म्हणजे नि आता निवडणूक जवळ आली निवडणूक जवळ आली याची आता आचारसंहिता कधीही लागू शकते हे आपण आता म्हणजे सिद्ध होते ना त्या प्रश्नाचं उत्तर पण हेच आहे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आम्ही मानतो मुख्यमंत्र्यांवर पूर्ण आमचा विश्वास आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जागेवर देखील शिवसेनेचा म्हणजे आमचा दावा आहे त्याच्या उपर एकनाथ शिंदेसाहेब जो निर्णय घेतील तो शिवसैनिक म्हणून आम्हाला मान्य आहे परंतु रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे प्रदर्शन करायचं असतं तर एका ठिकाणी आम्ही शंभर दोनशे एकर जागा घेतली असती आणि अख्ख्या महाराष्ट्रातले शिवसेने काढून आमची ताकद किती आहे हा दाखवण्याचा प्रयत्न केला असता हे महाअधिवेशन आहे आणि महाअधिवेशनामधनं मुख्यमंत्री मोदय विचार सगळ्या पदाधिकाऱ्यांना देणार आहेत आणि त्या विचाराची अंमलबजावणी भविष्यातल्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये आम्ही करणार आहोत मी एकच सांगतो मुख्यमंत्री मोदयांच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणारा मंत्री म्हणून मुख्यमंत्री जे बोलतात ते शंभर करता टक्के करतात ही माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची खासियत आहे ठीक आहे थोडं काही दिवस इकडे तिकडे झालं असेल परंतु जर एकनाथ शिंदेसाहेबांनी आश्वासन दिलं असेल वचन दिलं असेल तर ते शंभर टक्के पूर्ण करणारे मुख्यमंत्री आहेत आणि मला म माहिती नाही मी माहिती घेतो कारण शेवटी कसं आहे तो फार संवेदनशील विषय आहे आणि संवेदनशील विषयावर माहिती न घेता जसं सकाळी साडेनऊ वाजता सुरू होतं तसं सुरू झालं तर शेवटी मी मंत्री आहे सरकारमधला मंत्री आहे त्याच्या मी जबाबदारीला बोललं पाहिजे ती माहिती मी घेतो आणि त्याच्यानंतर बोलतो ते पहिला साजू सेट्टींचा विषय संपवतो त्यांचा गैरसमज दूर करण्यासाठी सरकारमधला मंत्री म्हणून मला जरी त्यांच्यावर बोलावं त्यांच्यासोबत बोलावं लागलं तर माझी बोलायची तयारी आहे आणि बॉन्डच्या बाबतीतला जो विषय आहे एकदा सुप्रीम कोर्टानं एखाद्या विषयावर निकाल दिल्यानंतर त्याची पत्रकार परिषदेमध्ये चर्चा करणंही योग्य नाही जो सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे त्याचा अभ्यास करू त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे ते बघू आणि त्याच्यानंतर बोलू निवडणूक जर झाली तर व्हीप आमच्या बाबतीत मी सांगतोय भरत शेठ गोगावले यांचाच गादी होईल तो सगळ्यांना बंधनकारक राहील आणि जर निवडणूक झाली तर ते मतदान जे आहे राज्यसभेची त्याच्यामध्ये अजून एक गमत आहे ते मतदान मत केल्यानंतर दाखवायचं आहे त्याच्यामुळं कार्यक्रम तिथंच पुढे जायची आवश्यकता नाही त्याच्यामुळे जर निवडणूक झाली तर व्हीप हा भरतशेठ गोगावलेंचा शिवसेनेसाठी चालला निवडणूक जर झाली तर व्हीप आमच्या बाबतीत मी सांगतोय भरत गोगावले यांचा गाणी होईल तो सगळ्यांना बंधनकारक राहील आणि जर निवडणूक झाली तर ते मतदान जे आहे राज्यसभेची त्याच्यामध्ये अजून एक गमत आहे ते मतदान केल्यानंतर दाखवायचं आहे त्याच्यामुळं कार्यक्रम तिथंच पुढं जायचीच आवश्यकता नाही त्याच्यामुळे जर निवडणूक झाली तर व्हीफ हा भरतशेठ गोगावलेंचा शिवसेनेसाठी चालला आणि मला असं वाटतं की महायुतीतल्या घटक पक्षांना स्वतःचा विचार मांडण्याचा अधिकार आहे कारण लोकशाही आहे परंतु ह्याच्यामध्ये बच्चूबाऊंचं जे मत आहे ते स्वतः त्या तीन नेते मंडळींशी ते बोलतील आमचे देखील तिन्ही नेते मंडळी म्हणजे साहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील टी एम साहेबांशी बोलतील अमित शहा साहेबांशी बोलतील योग्य तो निर्णय घेतील मी म्हणूनच सांगितलं की ठराव कुठचे मांडणार आहेत काय मांडणार आहेत हे सगळे मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठरवणार आहोत की तुम्हाला ठराव का मांडला कशासाठी मांडला त्याच्यातनं संघटनेला काय फायदा आहे त्याच्यामधनं जनतेला काय फायदा आहे आम्ही मिशन म्हणून जनतेसाठी काय करणार आहोत हे प्रत्येक ठरावाचं विश्लेषण आमच्यापैकी काही मंडळी येऊन तुमच्यासमोर करतील परंतु एक मात्र नक्की आहे की वंदनीय बाळासाहेबांचा सा विचार पुढे घेऊन जात असताना कुठच्याही वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराशी एकनाथ शिंदेसाहेबांनी कॉम्प्रोमाइज केलं नाही हा आम्हाला सगळ्यांना गर्व आहे आणि अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली उद्याचं दोन दिवसाचं महाअधिवेशन मी आजच जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये समंजसपणाची भूमिका मांडली नाही पहिल्या दिवशी ज्यावेळी जरांगे पाटलांचं उपोषण सोडायला मी आणि गिरीश भाऊ गेलो होतो तेव्हापासून आताच्या क्षणापर्यंत मनोज जरांगेंच्या बाबत ना मुख्यमंत्र्यांनी अपशब्द काढलेला आहे ना गिरीश महाजनांनी काढलेला आहे ना देवेंद्रजींनी काढलेला आहे आणि मी या संदर्भात अनेक पत्रकार परिषदा घेतल्या त्याच्यातनं मी काढलेलं नाही त्याच्यामुळं आज तुम्ही समंजसपणाची भूमिका घेत आहे म्हणजे मी ऐका ना दोन मिनिट हा विषयच येत नाही पण नारायणराव राणेसाहेब जे काय बोललेले आहेत याच्याशी त्यांचं ते वैयक्तिक पत्र असू शकतं आमच्या पक्षाचं आमच्या मुख्यमंत्र्यांचं किंवा आमच्या पक्षाचं ते धोरण नाही मनोज जरांगीने जी मागणी केलेली आहे ती निजामकालीन तुमच्या दाखल्याच्या बाबतीतली आहे आणि ती मराठा समाजासाठी पोषक आहे त्याच्यामुळं आम्ही म जरांगेंबरोबर आहोत परंतु त्याचबरोबर एक वेगळा एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो आहे काही राजकीय नेत्यांकडनं विरोधां विरोधकांकडनं की याच्यावर ओबीसीवर काय परिणाम होऊ शकतो का तर याच्यामध्ये तरी परिणाम ओबीसीच्या आरक्षणावर होणार नाही या मताशी सरकार म्हणून आम्ही थांबव मी परत एकदा सांगतो की ज्या ठिकाणी शिवसेनेचे खासदार आहेत संकेत असे आहेत युतीतले की ज्या ठिकाणी ज्या खासदार आहेत तेच त्या ते ठिकाणच्या निवडणुका लढतात आता आमच्याबरोबर जे खासदार आले त्याच्यानंतर जे तिकडे खासदार उरलेले आहेत त्या देखील आम्हीच लढवलेले आहेत इथं देखील आमचा मागण्याचा अधिकार आहे दावा प्रत्येक पक्ष करणार आहे इथं तर दावेचा प्रश्न नाही हक्कच आहे त्याच्यामुळे तो काही प्रश्न येत नाही आणि दावा केल्यानंतरसुद्धा काय निर्णय घ्यायचा हे आम्ही सगळ्यांनी अधिकार एकनाथ शिंदेसाहेबांना दिलेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही चर्चा पण करत नाही आणि आम्ही विचार पण करत नाही काय होणार आहे आम्हाला आमच्या नेत्यावर विश्वास आहे मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे तो जो निर्णय घेतील तो आमच्या प्रत्येक शिवसैनिकाला एक पहिली गोष्ट सीमा भागातील लोकांबरोबर पूर्वीदेखील आम्ही होतो आता देखील आहोत आणि भविष्यामध्ये देखील आम्ही राहणार आहोत परंतु हा जो प्रश्न शिवसेना म्हणून एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाच्या शिवसेनेला शिवसे आपण जो विचारतो आहे तो अजून एका व्यक्तीला विचारणं गरजेचं आहे की काँग्रेसचं याच्याबद्दलचं जे धोरण आहे किती है? आपने है। मदे है। मदे है है। ते किती लवचिक आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार अनेक वर्ष राहिलेलं आहे कर्नाटकमध्ये काय काय परिस्थिती झाली हे देखील आपल्याला माहिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की शिवसेनेची आमची भूमिका जी आहे ही हंड्रेड पर्सेंट नाही दहा हजार टक्के ही सीमा भागातील लोकांबरोबर राहण्याची होती आता देखील आहे आणि भविष्यात देखील राहणार आहे आणि म्हणूनच जत आणि त्या परिसरामध्ये जे मुख्यमंत्री मोदयांनी आश्वासन दिलं होतं नळ पाणी योजनेचं त्याला जवळजवळ एक ते दीड हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री मोदी यांनी घेतलेला आहे आणि जी सीमा भागातली आठशे साडेआठशे जी गावं आहेत त्याच्या अनेक गावांमध्ये मी स्वतः जाऊन आलेलो आहे इतर देखील ज्या ज्या काही गोष्टी तिथल्या लोकांना करायच्या आहेत ती करण्याची सरकारची तयारी सरकारची भूमिका शंभर टक्के मनोज तरांगीनी सांगितलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो मला असं वाटतं की आंदोलन कधी केलं पाहिजे जर सरकार ऐकत नसते मुख्यमंत्री महोदय त्याला रिस्पॉन्स देत नसतील दोन्ही उपमुख्यमंत्री दुर्लक्ष करत असतील सरकार काहीच करत नसेल तर मला असं वाटतं की काही अवधीनंतर आंदोलन करणं हा लोकशाहीचा एक भाग आहे जे एकनाथ साहेबांनी सांगितलं होतं की मी आरक्षणासाठी अधिवेशन लावे ते वीस तारखेला अधिवेशन आहे त्यांच्या अधिकृत अकाउंटवरनं सी एम ओनं काल ट्विट केलेलं आहे की वीस तारखेला अधिवेशन आहे आता हे वीस तारखेला अधिवेशन घेताना माझ्या मनात आलं खासदार साहेबांच्या मनात आलं मंडिक साहेबांच्या मनात आलं पावसकर साहेबांच्या मनात आलं म्हणून उद्या आम्ही अधिवेशन घेणार आहोत असं विधिमंडळाचं अधिवेशन होत नाही त्याच्यासाठी कॅबिनेट मिटिंग व्हावी लागते कॅबिनेटचा ठराव व्हावा ला लागतो तो, तो राज्यपालांकडे जावा ला लागतो राज्यपाल त्याला मान्यता देतात अशा पद्धतीची मान्यता वीस तारखेला घेतली आहे जे गुन्हे मागे घ्यायचं होतं तो देखील जी आर काढलेला आहे त्याच्यानंतर शिंदे समितीची मुदत जी वाढवायची होती ती देखील आपण मुदत वाढवलेली आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी निजामकालीन नोंदी असलेल्यांना दाखला द्यायची प्रोसिजर सुरू करावी ही जी मनोज जरांगेंची मागणी होती ती शंभर टक्के शासनानं पूर्ण केलेली आहे आणि वारंवार एकनाथ शिंदेसाहेबांनी ठामपणानं सांगितलेलं आहे की टिकणारं मराठा समाजाला आरक्षण आम्ही देऊन दाखवू त्याचबरोबर ओबीसीचं कुठचंही आरक्षण कमी होणार नाही त्यांच्या आरक्षणाला धक्का ना लागणार नाही हे स्पष्ट मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे आणि म्हणून आजही मनोजीने मला विनंती करायची आहे की स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे एवढं आंदोलन उभं करून त्यांच्यामुळंच जवळजवळ अठ्ठावन्न ते सत्तावन्न ते अठ्ठावन्न लाख त्या निजामकालीन नोंदी महाराष्ट्रामध्ये मिळालेली आहे आणि म्हणून माझी देखील त्यांना विनंती आहे की समंजसपणानं समजूतदारपणानं शेवटी उपोषण केल्यानंतर चिडचिड होते आम्ही देखील समजू शकतो त्यांनी चिडचिडीतनं काही भावना व्यक्त केली असेल तर त्याच्यावर आम्ही कोण नाराज आहोत अशातला अजिबात भाग नाही कारण ते एक आंदोलन करत आहेत आणि त्यांनी ते टोकाचं आंदोलन केलेलं होतं त्यामुळे माझी सरकारच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की त्यांनी ठीक आहे उपोषण करावं परंतु ते साखळी उपोषण असावं प्रकृतीला काही इजा त्यांच्या पोचणार नाही अशा पद्धतीचं उपोषण असावं सरकार म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि टिकणारं आरक्षण आम्ही मराठा समाजाला देणार आहोत कालच आपल्याला आठवत असेल मी एक मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगितलं माननीय माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेबांनी जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा मी जबाबदारीनं असं वक्तव्य केलं होतं की शिंदेसाहेबांच्या संपर्कामध्ये देखील बडे नेते आहेत मग ते उभाटामधले असतील काँग्रेसमधले असतील उरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले असतील परंतु मला असं वाटतं की महायुतीमध्ये येणं आता हे सांघिक काम आहे आम्ही एका पक्षात आलं असं म्हणत नाहीत अशोक चव्हाणसाहेब जे आले ते नक्की भाजपमध्ये गेले असतील परंतु ते महायुतीमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्यामुळं आमची ताकद वाढलेली आहे तसं बबनराव गोलप आल्यानंतर देखील शिवसेनेची ताकद नक्की वाढेल पण त्याचबरोबर महायुतीची देखील वाढेल आणि कोल्हापूरमध्ये ही सभा असल्यामुळं कोल्हापूरमध्ये देखील कोणाचा प्रवेश होईल काय प्रवेश होईल हे जाहीर सभेमध्ये आपल्याला बघता येईल माहिती घेतो माहिती घेतो माहिती घेत माहिती घेतो माहिती घेतो त्यांच्याशी चर्चा करतो आणि अशा व्यासपीठावर परत तुम्हाला अशी